नमस्कार. सारंग एकटाच रूममध्ये बसलेला असतो आणि तो खूप विचार करत असतो. ऋषिकेशचं ऑफिसमधलं वागणं आठवून आठवून त्याला खूप त्रास होत असतो. तो म्हणत असतो, दादा दादा माझ्याशी असं कधीच वागू शकत नाही. आज दादानी पहिल्यांदा माझ्यावरती हात उचलला. दादा असं का वागला? मला मान्य आहे ना, ओवीच्या बाबतीत जे काही झालं ते चुकीचंच झालं, असं व्हायला नको होतं, पण मी तरी काय करणार. पण ऐश्वर्याने मात्र जे काही मसाला मीठ लावून आईला सांगितलं ते मला अजिबात आवडलं नाही. खरं सांगायचं तर माझंच चुकतंय का? मी ऐश्वर्याला ओळखण्यात चूक करतोय का? ऐश्वर्या एकाचं दोन आईला सांगत होत्या, पण मी मात्र त्यांना अजिबात अडवलं नाही. त्यांचा प्रत्येक शब्द मी ऐकत राहिलो. त्यावेळेला सुद्धा मी जर का काही बोललो नाही म्हणजे माझं गप्प बसणं चुकीचं होतं का? ऐश्वर्या असं का वागतायत? ऐश्वर्या आपला पर्सनल राग अशा पद्धतीने काढतायत का? मला तर काहीच समजत नाही. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या आलेली असते. ऐश्वर्या सारंगला बोलते, सारंग तुम्ही मला थांबवलं म्हणून, नाहीतर मी आज पोलीस कंप्लेंट केलीच असती. तेव्हा सारंग बोलतो, ऐश्वर्या बस झालं, अहो किती तिरस्कार करणार आहात तुम्ही? तुम्हाला कळतंय तुम्ही कोणाच्या बाबतीत काय बोलताय ते? अहो जरा विचार करत जा. खरंच मला तुमचं हे म्हणणं आवडलं नाही. तुम्ही माझ्या ऋषिकेश दादाच्या बाबतीत पोलीस कंप्लेंट करणार होतात. खरं तर बस झालं आता. आता मला तुमचं हे बोलणंच आवडत नाहीये ऐश्वर्या. कधी कधी तर मला असं वाटतं तुमच्या सणसणीत कानाखाली द्यावी आणि तुम्हाला चांगलंच वटणीवर आणावं. ऐश्वर्या, माझा गैरसमज झाला असं मला वाटतंय. जानकी वहिनी इतकी वर्ष झाली या घराला जोडून होती. इतके वर्ष तिने आमचं सर्वांचं सर्व काही केलं, पण कधीच कोणालाही दुखवलं नाही. आणि तीच जानकी वहिनी नानांना कशी काही जिन्यावरून ढकलू शकते या गोष्टीचा मी विचार का केला नाही? तुम्ही सांगितलं मी विश्वास ठेवला, पण दुसऱ्यांनी दुसऱ्याने सांगितलेल्या गोष्टीवरती कितपत विश्वास ठेवायचा हे स्वतःच्या हातात असतं ना. पण मी मात्र त्याचा पाठपुरावा केला नाही. ऐश्वर्या सांगतायत ना म्हणजे तेच खरं असणार. नानांना जानकी वहिनीनेच ढकललं असणार. आणि त्यातल्या त्यात काय झालं तर नानांनी सुद्धा जानकी वहिनीकडे बोट दाखवलं. पण नाना असं का करतायत का नाही याचा सुद्धा पाठपुरावा मी केला नाही. इतकी वर्ष जानकी वहिनी ऋषिकेश दादाला ओळखणारा हा सारंग तुमच्यामुळे आज कमी पडला. ऐश्वर्या, तुम्हाला वाटत असेल माझा दुबळेपणा म्हणजे तुम्ही स्वतःची खूपच मोठी जीत समजत असाल, पण असं नाही. मला सगळ्या गोष्टी समजतायत ऐश्वर्या. तुम्ही काय करताय काय नाही या प्रत्येक गोष्टीकडे माझं लक्ष आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा ऐश्वर्या, तुम्ही कितीही काही केलं तरी सुद्धा तुम्ही माझ्या दादा वहिनीला जो त्रास देताय ना तो मला बघवत नाही. आज तुम्ही माझ्या लाडक्या ओवीच्या बाबतीत जे काही केलं ते सुद्धा चुकीचंच होतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सारंग बस झालं, काय बोलताय तुम्ही? अहो स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही, तुम्ही काय वागताय ते. मला खरं तर तुझं तुमचं म्हणणंच पटत नाही आहे. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या बस, खरं सांगायचं तर मला तुम्हाला आता या घरात ठेवायचंच नाही. आणि तो ऐश्वर्याचा हात धरत त्याला फरफटत घराबाहेर टाकतो. तेव्हा मात्र सुमित्रा सारंगला बोलते, सारंग हे सर्व काय चाललंय, काय चाललंय काय सारंग हे सर्व? अरे तुम्ही सगळेजण असं का वागताय? तेव्हा ऐश्वर्या बोलते, आई बघा ना, बघा सारंग कसे वागतायत माझ्याशी. आता सारंग ना त्या त्या ऋषिकेश दादा आणि जानकीविषयी पुळका वाटायला लागलाय. तेव्हा सारंग मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या तोंड सांभाळून बोला, माझ्या ऋषिकेश दादाची बायको आहे ती, त्यामुळे तिला जानकी वहिनी बोलायचं. आणि तुम्हाला जर का दुसऱ्याला मान देता येत नसेल ना ऐश्वर्या, तर तुम्ही या घरातून निघून गेलेल्याच बऱ्या. खरं तर आता माझी खात्रीच पटली की हे सर्व करण्यामागे तुमचाच हात आहे. ऐश्वर्या, प्रत्येक वेळेला तुम्ही मला भडकवायचं काम करताय, पण तुम्हाला हे सर्व करताना काहीच का वाटत नाही? ऐश्वर्या, मी रोज समजून घेतोय तुम्हाला. ऐश्वर्या आज सुधारतील, उद्या सुधारतील, पण नाही, तुम्हाला मात्र सुधारायचंच नाही. तुम्हाला स्वतःचं तेच खरं करायचं आहे ना, करा. मी तुम्हाला अडवणार नाही, पण या घराचे दरवाजे तुमच्यासाठी कायमचे बंद. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकी एकटी शेतात राबत असते, ती शेत नांगरत असते. इकडे सौमित्र ऋषिकेशच्या जवळ आलेला असतो आणि तो ऋषिकेशला म्हणत असतो, दादा ऐकून तरी घे, अरे वहिनी एकटी शेत नांगरते, तिला जाऊन मदत तरी कर ना. तेव्हा ऋषिकेश बोलतो, एक मिनिट, मला तुझ्याशी बोलायचं नाही, मला तुझ्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश असं बोलल्यावर सौमित्र बोलतो, दादा प्लीज, अरे कशाला स्वतःचा इगो मध्ये आणतोयस, जानकी वहिनीला मदत करायची टाकून तुला हे सर्व सुचतंय. तेव्हा ऋषिकेश काहीच ऐकत नाही. त्याच वेळेला ऋषिकेश आतमध्ये गेलेला असतो आणि त्यांनी दरवाजा लावलेला असतो. त्यावेळेला सौमित्र दार ठोठावत असतो आणि म्हणत असतो, दादा आज तुझ्यामुळे जर का जानकी वहिनी हरली तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तुझं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही दादा. खरं तर तू स्वतःच्या मनाला विचारायला पाहिजेस, तू जे करतोयस ते योग्य आहे का?
खरंच दादा तुला पटतंय? तुझं वागणं कितपत योग्य आहे स्वतःच्या मनाला विचार आणि नंतर माझ्याशी येऊन त्या पद्धतीने बोल. दादा, आज जानकी वहिनीला तुझी गरज आहे आणि तू तू जर का तिला मदत केली नाहीस ना तर मी तुझ्याशी कधीच कोणतेच संबंध ठेवणार नाही. मुळात त्याचा तुला काही फरकच पडत नाही, पण ज्या जानकी वहिनीने तुला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत केली, तुझ्या प्रत्येक अडचणीला ती उभं राहिली, तू घरातून चल म्हणालास तर तुझ्या एका शब्दाखातर तिने त्या घरातून पाऊल बाहेर टाकलं. त्या जानकी वहिनीला तुझी मदत पाहिजे तर तू स्वतःहून तिला मदत करू शकत नाहीस का? तेव्हा मात्र ऋषिकेश चांगलाच भांबावतो, त्याला काय बोलावं तेच कळत नाही. सौमित्र बोलतो, मला उत्तर भेटलं, आणि तो तिथून निघून जातो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकी शेत नांगरत असते, तिच्याने मात्र नांगर अजिबात उचलत नसतो. त्यावेळेला सयाजीराव म्हणतात, आल्ली मोठी शेत नांगरणारी, माझ्यासमोर दादागिरी करून सांगते. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो आणि दुसऱ्या साईडला नांगर धरतो आणि मोठ्याने बोलतो, जोपर्यंत हा ऋषिकेश रणदिवे आहे ना तोपर्यंत त्याची बायको जानकी रणदिवे कधीच हरू शकत नाही आणि तो तिला कधीच हरू देणार नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय ते करा, पण लवकरात लवकर तुमच्या या सर्व गोष्टी मी फेटाळून लावणारच. जानकी चल, आज सगळ्यांना करून दाखवायची वेळ आहे. आपण दोघं जर का एकत्र आलो तर काय काय करू शकतो ते. आणि जानकी आणि ऋषिकेशने एकत्र मिळून ते सर्व शेत नांगरलेलं असतं. इकडे ऐश्वर्या दरवाजावरती ठोठावट असते. ती म्हणत असते, सारंग प्लीज असं नका करू, मला आत घ्या. तेव्हा सुमित्रा सारंगला म्हणत असते, सारंग काय चाललंय तुझं, असं नको करूस, तिला आत घे. तेव्हा लगेच सारंग बोलतो, बस झालं आई, किती वेळा हिला समजून घ्यायचं, किती वेळा हिला पाठीशी घालायचं, आता नाही जमत. प्रत्येक वेळेला या बाईला पाठीशी घातला आणि तोंड घशी पडत आलो. प्रत्येक वेळेला या बाईने माझा अपमान केला, पण आता मात्र खरंच सहन होत नाही. आता मात्र या बाईला चांगली शिक्षा झाली पाहिजे. या बाईने माझ्या दादा वहिनीला घराबाहेर काढलं, माझ्या दादा वहिनीचा अपमान केला. आता मात्र मी या बाईला सोडणार नाही, तिला धक्का बसलाच पाहिजे, बस झाला आता. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अरे तू काय करतोयस, तुला समजतंय का? यामुळे आपली सगळी भांडणं चव्हाट्यावर येत आहे. तुला माहिती आहे ना ऐश्वर्या कशी आहे आणि तिचा तो बाप. अरे जर का दोघांनी ठरवलं ना तर उगाचच घरासमोर मोर्चा घेऊन येतील आणि नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र सारंग बोलतो, आता मोर्चांना मी त्या घाबरत नाही आई, आता माझी खरंच इच्छा आहे की जानकी वहिनी, ऋषिकेश दादा आणि ओवीला या घरात आणावं, या घरात आपण सगळे मिळून एकत्र राहावं, हीच माझी इच्छा आहे. आणि खरं सांगायचं तर बस झालं आता.
आता खूप झालं, पण आता मात्र मला कोणाच्याच वाटेला जायचं नाही. त्याच वेळेला लगेच सुमित्रा बोलते, माझ्यासुद्धा मनाला ते पटतंय, पण ऋषिकेश किती हट्टी आहे हे तुला चांगलंच माहिती आहे. ऋषिकेशने जर का एकदा ठरवलं तर ऋषिकेश काहीही करू शकतो. तो परत त्याच त्याच गोष्टी बोलू शकतो आणि तो परत आपल्यासोबत यायला तयार होणार नाही. माझी पूर्णपणे खात्री आहे. आता काही झालं तरी ऋषिकेश या घरात येणार नाही म्हणजे नाही. त्याच वेळेला लगेच सारंग बोलतो, हो पण मी त्याच्या पाया पडेन, त्याचे पाय धरेन, काय करायचं असेल ते करेन, पण मी त्याला या घरात आणणारच. मी त्याला या घरात आणल्याशिवाय राहणार नाही. ऋषिकेश दादा या घरात येणार म्हणजे येणारच. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, तुझा जर का हा विश्वास जिंकला तर मात्र मी खरंच मान्य करेन. इकडे सयाजीरावची कॉलर पकडत ऋषिकेश म्हणतो, काय सयाजीराव, त्या दिवशीची मान मुरगळलेली आठवते का? आता तंगडं मोडायचं आहे का? तू माझ्या बायकोला चॅलेंज करतोस, तुझी हिंमतच कशी झाली? मुळात तुझी जी दादागिरी आहे ना ती माझ्यासमोर दाखव. अशी बायकांना काही चॅलेंज देतोस? एक गोष्ट लक्षात ठेव, आता बाजार समितीमधून कायमचं हद्दपार व्हायचं आणि परत कधीच तुझं थोबाड सुद्धा दाखवायचं नाही. आणि जर का दाखवायचा प्रयत्न केलास ना तर तुझे काय हाल करीन ते मला सुद्धा माहिती नाही. तेव्हा मात्र चांगलाच सयाजीराव घाबरून तिथनं पळालेला असतो. त्याच वेळेला सगळे शेतकरी जानकीचा जल्लोष करत असतात. तेव्हा मात्र सगळे शेतकरी खूपच खुश असतात. त्याच वेळेला सौमित्र तिथे येतो आणि सौमित्र ऋषिकेशला बोलतो, दादा तू आणि जानकी वहिनी जर का एकत्र असाल ना तर कोणत्याही गोष्टी सहज पार पाडू शकता. तुम्हाला कोणाच्याही मदतीची गरज नाही दादा, कारण तुम्ही दोघं जर का एकत्र असाल ना तर सगळं शक्य आहे. तेव्हा ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी सॉरी, मला माफ कर. प्रत्येक वेळेला तुला माझ्या इगोमुळे नाही नाही त्या संकटांना सामोरं जावं लागतं. तेव्हा लगेच जानकी बोलते, असं काही नाही ऋषिकेश, फक्त तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे काही झालं तरी तुम्ही स्वतःचा इगो बाजूला ठेवून जरा समोर घडणाऱ्या गोष्टींकडे लक्ष द्या, त्या समजून घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे ही वेळ येणारच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सारंगचा जो निर्णय आहे ऐश्वर्याला घराबाहेर काढण्याचा तो योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.